The factor which controls your sugar and the sugar levels is insulin. Insulin is a silent trigger. नमस्कार, मी डॉक्टर पुष्कराज श्रीकांत कुलकर्णी. वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्या डायबेटीसमध्ये वेगवेगळ्या नवीन नवीन तपासण्या आल्या आहेत, डॉक्टर लोक करायला सांगत आहेत. H B A one C, blood sugar fasting level ह्या तपासण्या तर आपण डायबेटीसमध्ये करतोच, परंतु आता फास्टिंग इन्शुलिन ही लेटेस्ट तपासणी आपण डायबेटीसमध्ये करायला पाहिजे. फास्टिंग इन्शुलिन म्हणजे काय, की आपल्या शरीरामध्ये इन्शुलिनचं प्रमाण किती आहे याकरता बारा तास उपाशी राहून आपण फास्टिंग इन्शुलिन ही तपासणी करायला पाहिजे. या तपासणीचा फायदा काय, तर आपल्या शरीरातील इन्शुलिनचं प्रमाण ज्यांनी साखर कंट्रोल होते त्या पदार्थाचं नाव आहे इन्शुलिन. ज्यांनी साखर कंट्रोल होते, ज्यांनी the factor which controls your sugar and the sugar levels is insulin. हे इन्शुलिनचे नॉर्मल रेंज काय, इन्शुलिन आपल्यामध्ये आहे का, एकदम तुम्हाला साधं सांगतो. आधी इन्शुलिनचं प्रमाण वाढतं आणि मग साखरेचं प्रमाण वाढतं. बारा तास फास्टिंग म्हणजे बारा तास उपाशी राहून इन्शुलिनची जर आपण तपासणी केली तर सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा इन्शुलिनचं प्रमाण वाढलेलं आहे का किंवा नेमकं काय आहे याकरता आपल्याला फास्टिंग इन्शुलिन ही तपासणी करायची आहे, कारण की insulin is a silent trigger.